नमस्कार, माझ्या नवीन घरचा स्वाद या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज प्रथम तुम्हाला शंकर महाराज, स्वामी दत्त महाराज दिसले असतील. तर आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती शंकर महाराजांचा जो प्रसाद आहे ती आहे. तर चला सुरुवात करूयात आपण. जो रोज त्यांच्या इथे भात भेटतो त्याच्यासाठी मी आधी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ घ्या, तुमच्याकडे कोणताही तांदूळ असेल तरीही चालेल. त्यानंतर मी इथे 4 ते 5 चमचे आपली मूगडाळ घेतलेली आहे. त्यानंतर 4 ते 5 चमचे मी इथे तूर डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा मी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर या भाताचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा भात बनवताल तर तो भात तसाच्या तसाच तुमचा महाराजांच्या मठामध्ये जसा भेटतो तसा बनेल. तर इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर मग मी इथे गाजर घेतलेला आहे. हे आपलं विदेशी गाजर आहे, याचे तुकडे करून मी इथे घेतलेले आहे. त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे, त्याची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही सालांसकट सुद्धा बटाटा ह्यामध्ये घालू शकता. त्यानंतर 2 मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कुकर मी तापवत ठेवला होता, यामध्ये मी आता तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर तेलाला मी चांगलं कडकडीत असं तापून देते. त्यानंतर मग मी यामध्ये घातलेली आहे 1 चमचा मोहरी. महाराजांच्या मठातल्या भातामध्ये मोहरीचं प्रमाण हे थोडंसं जास्त असतं. त्यानंतर थोडंसं जिरं यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर आपले जे खडे मसाले होते ते मी यामध्ये घातलेले आहेत आणि त्यानंतर मी यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे घातल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आणि हे जे सगळं मिश्रण आहे ते एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे. तेलामध्ये याला चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर मग मी यामध्ये घातलेला आहे अर्धा चमचा हळद. त्यानंतर मग मी ह्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा लाल मिरची पावडर. ह्यामध्ये आपण फक्त हळद, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडीशी धनेपुडेचाच वापर करणार आहोत. एवढंच वापरून आपल्याला हा महाराजांचा जो मठातला भात आहे तो बनवायचा आहे. त्यानंतर मग मी इथे बटाट्याचे काप आणि गाजराचे केलेले काप घातलेले आहेत. भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला आवडेल त्या भाज्यासुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. मी इथे बटाटा, आता महाराजांच्या मठामधल्या भातामध्ये बटाटा हा नेहमीच असतो, त्याबरोबर मी इथे गाजर घातलेला आहे. तुम्ही कोबीचा सुद्धा वापर इथे करू शकता. कुठल्याही भाजीचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. बघा मी आता या मसाल्यांमध्ये हे सर्व भाज्या चांगल्या अर्धा मिनिटं परतून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मग मी यामध्ये चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आपले जे डाळ तांदूळ आहेत ते यामध्ये मी घातलेले आहेत. आता डाळ तांदूळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी घातलेला आहे प्रमाणा एवढं पाणी. आता तुम्ही तुमच्या भाताच्या प्रमाणापेक्षा थोडंसं जास्त पाणी, तुम्ही 2 इंच पाणी यामध्ये घालू शकता. जो भात असतो मठातला तो थोडासा ओलसरच असतो, त्यामुळे थोडंसं पाणी तुम्ही जास्त घातलं तरी काही हरकत नाही. आता बघा मी इथे पाणी मिक्स करत आहे यामध्ये, तर मी पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर बघा ह्याला छान अशी नाही का वरतून एक तवंग येतो छान असं तेलाचा, गरम मसाल्यांचा, त्यानंतर आपण जे यामध्ये मसाले ॲड केलेत त्याचा. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मिठाला आपल्याला सगळं भातामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये हा शंकर महाराजांचा जो मठातला भात आहे तो आपला तयार होईल. पण या भाताचं वैशिष्ट्य असं आहे की जर आपण हा भात घरी करत असो आणि आपली महाराजांवर खरीच भक्ती असेल तर तो भात तसाच्या तसा त्याच चवीप्रमाणे मिळतो, बनवून होतो. तर बघा आपला इथे भात हा तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते की आपला भात आता कसा मस्त असा शिजून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा पूर्ण श्रद्धेने हा भात बनवताल तर महाराजांच्या मठातल्या भाताप्रमाणेच याची चव तुम्हाला लागेल. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने महाराजांची भक्ती करून या भाताला प्रसाद म्हणून घरी बनवून घ्या. बघा मी हा तयार केलेला भात आता महाराजांना प्रसाद म्हणून दाखवते. काही गाजराचे महत्त्व मी तुम्हाला इथे सांगणार आहे. मी जे विदेशी गाजराचा वापर यामध्ये केलेला होता तर ह्याचा वापर आपण मधुमेह, कॅन्सर, हाडे मजबूत, वजन कमी करण्यासाठी, केस गळतीसाठी, नितळ त्वचेसाठी, त्यानंतर आपल्या डोळ्याखाली जे काळे डाग येतात त्याच्यासाठी, गरोदर महिलांसाठी, रक्तवाढीसाठी आपण ह्याचा वापर आपल्या दररोज दैनंदिन जीवनामध्ये करू शकतो. ह्याचा ज्यूससुद्धा तुम्ही करून पिऊ शकता.